स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो होतो. जो आपला पेण खोपोली रस्त्यापासून जो बायपास खालापूरला येतो, त्या रस्त्यावर प्रचंड खड्डे झालेले आहेत आणि त्यामुळं पावसामध्ये प्रचंड पाणी साठल्यानंतर ॲक्सिडेंटचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलेलं आहे. लोकांना प्रचंड त्रास त्या ठिकाणी होतो आहे. आपण वारंवार तोंडी त्यांना सांगितलं होतं की ते खड्डे बुजवा, लोकांना होणारा त्रास त्यापासून लोकांची सुटका झाली पाहिजे. तरी पण IRBने कोणतीही त्या ठिकाणी दखल त्या ठिकाणी घेतली नाही. म्हणून आज IRBला आम्ही लेखी त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि तसंच निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी दिलेलं आहे. लोकांना किती हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात याची जाणीव आमच्यासारख्या जनसामान्य लोकांना त्या ठिकाणी आहे आणि शिवसेना ही नेहमीच अशा प्रश्नांना उचलून या ठिकाणी मैदानामध्ये नक्कीच उतरते. आज आपण पाहिला, गणपतीसारखा उत्सव गेला, अनेक प्रवासी, अनेक चाकरमानी या ठिकाणाहून या रस्त्याने गेले. या रस्त्याची अवस्था बघितल्यानंतर आज IRBच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात टोल वसुली त्या ठिकाणी केली जाते, पण त्याच्या सलग असणारे रस्ते नीट करणं ही जबाबदारी त्यांची आहे. त्यांच्यावर हँडओव्हर केलेले हे रस्ते आहेत, ही जबाबदारी त्यांनी पार पाडली पाहिजे. प्रत्येक वेळी का नागरिकांनी प्रश्न विचारल्यानंतरच ते प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत का, हा प्रश्न आमच्या सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये आहे. आणि जर त्यांनी ते रस्ते पुढच्या आठवडाभरात जर बुजवले नाहीत तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आंदोलन त्या ठिकाणी उभं केलं जाईल.